मजसी ने परत मातृभूमीला. समर्पणाची हाक ज्यांच्या हृदयाला भिडली, समर्पणाची हाक ज्याच्या हृदयाला भिडली, अजिंक्य झाले सार्थक त्यांचे, अजिंक्य झाले सार्थक त्यांचे, राष्ट्रही झाले. क्रांतियज्ञात उडी घेणे म्हणजे आपल्या आयुष्याचा होम करणे. मार्ग खडतर असतो, परंतु आपला ध्येय साध्य करायला या निखारे पसरलेल्या मार्गाने चालावंच लागतं. असं असतानाही अनेकांनी या क्रांतियज्ञात उडी घेतली आणि आपला आयुष्य, आपला देह झिजवला. का? तर आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी. असेच ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, अशा अजरामर कवितेतून आपल्या मातृभूमीवर उत्कट प्रेम करणारे विनायक दामोदर सावरकरांची आज आपल्याला इथे आठवण होते. विज्ञाननिष्ठ बुद्धिवादाचा आग्रहाने पुरस्कार करणारे विनायक दामोदर सावरकर फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण जगात आपल्या क्रांतिकार्याने प्रसिद्ध झाले. त्यांचा जन्म इथेच नाशिक जवळील भगूर येथे झाला. त्यांचं प्रारंभिक शिक्षण देखील तिथेच झालं. पुढे त्यांच्या पुढील शिक्षणासाठी ते पुणे फर्ग्युसन महाविद्यालयात गेले. अभिनव भारत, मित्र मेळावा अशा संस्थांद्वारे त्यांच्या क्रांतिकार्याला सुरुवात झाली. कार्यकर्ते परांजपे यांच्या लेखनातून त्यांचा देशाभिमान जागृत झाला. सावरकरांना ब्रिटिश सरकारने अंदमानच्या काळ कोठडीत डांबले, तेलाच्या घाण्याला झुंपले, खड्या बेडीत टांगले. असे मरणाप्रय वेदना झेलताना देखील त्यांचा उद्देश स्पष्ट होता, मातृभूमीची स्वतंत्रता. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला ही फक्त कविता नाही, ही देशप्रेमाने व्याकुळ झालेली एक आर्त भावना आहे. म्हणूनच ही कविता देशप्रेमाचं, देशभक्तीचं हे एक प्रतीक आहे. आजच्या युवकांनी या कवितेतून प्रेरणा घ्यावी असं मला वाटतं. देशभक्ती फक्त घोषणांपुरतीच न मर्यादित ठेवता ती एक आचरणातली भावना आहे. ती सावरकरांसारखी आपल्या कृतीतून, आपल्या लेखनातून, ती आपल्या संघर्षातून व्यक्त झाली पाहिजे. देशप्रेमाचं प्रदर्शन करण्यापेक्षा देशासाठी काहीतरी उपयुक्त करणं खरं देशप्रेम ठरेल. आज प्रत्येक युवकात सावरकरांसारखी देशभक्ती, सावरकरांसारखं देशप्रेम, सावरकरांसारखा इतिहास आणि संस्कृतीचा अभ्यास आणि सावरकरांसारखं मातृभाषेवरचं प्रेम हवं. त्या अंदमानच्या सेल्युलर जेल सारख्या ठिकाणीही त्यांचं मनोबल कमी झालं नाही. आजच्या युवकांनी हे समजून घेणं गरजेचं आहे की मार्गावरती तरुवर काटे, मार्गावरती तरुवर काटे, सरिता सागर खगनक मोठे, थंडी पाऊस वादळ वारा सारे दुबळ्यांसाठी, थंडी पाऊस वादळ वारा सारे दुबळ्यांसाठी, पराक्रमाचा सागर उसळे बुलंद बाहूवरती, पराक्रमाचा सागर उसळे बुलंद बाहूवरती.
आजच्या युवकांनी सावरकरांच्या प्रगल्भ विचारशक्तीचे अनुसरण केले पाहिजे. आजच्या समाजातील अनेक समस्यांवर विचार करून, त्याचा अभ्यास करून आपलं मत मांडायला शिकावं आणि एक जबाबदार नागरिक म्हणून वागावं. शेवटी मी एवढंच सांगेल की ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला, ही कविता फक्त सावरकरांच्या क्रांतिकार्यापुरतीच मर्यादित नाही. ती एक अखंड ज्योत आहे, ज्याच्या असमंजस आत्मकेंद्री युवकांमध्ये सतत तेवत ठेवली पाहिजे. तरच तरच 140 कोटी लोकांचा आपल्या मातृभूमीला महासत्ता बनवण्याचं स्वप्न पूर्ण होईल. भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.